सत्तावीस जून हा दिवस सर्वत्र जागतिक एम एस एम ई दिन म्हणून साजरा केला जातो. Ministry of Micro Small and Medium Enterprises म्हणजेच सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालय अंतर्गत चालणारे व्यवसाय जरी लोकल बाजारपेठेमध्ये असले तरी आजच्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात या छोट्या व्यवसायांना देखील आपले प्रोडक्ट Amazon च्या मदतीनं राष्ट्रीय तथा मागणीप्रमाणे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये विक्री केले जात आहेत. अशी अनेक उदाहरणं आपल्याला बघायला मिळतात. त्यापैकी काही व्यवसायांबद्दल सांगायचं झालं तर पुण्यामधील अश्विनी यादव आणि त्यांचे पती भरत यादव यांच्या नेतृत्वाखाली जेंटल पेटल अत्यंत काळजी आणि कोमलतेनं तुमच्या त्वचेचं संगोपन करण्यात विश्वास ठेवतात. यांच्या हातानं तयार केलेल्या प्रत्येक साबण फक्त शुद्ध नैसर्गिक घटक वापरून तयार केला जातो. गुणवत्तेसाठी समर्पण घटकावर थांबत नाही, तर जास्तीत जास्त ताजेपणा आणि सामर्थ्य सुनिश्चित करण्यासाठी प्रत्येक साबण कुशलतेनं लहान बॅचमध्ये हस्तकला केला जातो. ॲमेझॉन सहेलीच्या पाठिंब्यानं सर्वत्र नैसर्गिक साबणांचे प्रदर्शन आणि विक्री करण्याचा प्रयत्न ते करतायत.
अ, नमस्कार, मी अश्विनी भारत यादव. माझ्या ब्रँडचं नाव आहे Gentle Petal Handcrafted for You. आपले पाच व्हेरियंट्समध्ये हर्बल सोप आहेत, like goat milk soap, aloe vera soap, shea butter soap, neem haldi soap आणि हनी सोप. याचबरोबर आपण रिसेंटली aloe vera gel ही लॉन्च केलं आहे. ॲक्च्युली मी हा बिझनेस बिझनेस आम्ही सुरुवात केली तीन वर्षापूर्वी, पण अ, अ, याचा स्कोप हा फक्त limited to my relatives, friends, पुण्यामध्येच असा होत होता. अम, पण माझ्या मिस्टरांचं मत असं होतं की आपण याचा रीच वाढवला पाहिजे, आपल्याला हा ऑल ओव्हर जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला प्रोडक्ट कसा जाऊ शकतो याच्यावर आपण वर्कआउट करू. तर या सर्चमध्ये आमच्या लक्षात आलं की अमेझॉन थ्रू आपण जर सेल केला तर त्याला रीच वाढेल आपल्या प्रोडक्टचा. सो दे आसरा फाउंडेशन आम्ही जॉईन केलं होतं. तिथून मला विकास सरांचं अ, विकास सरांचं इन्फॉर्मेशन मिळाली. सो तेव्हापासून आमची अमेझॉन जर्नी स्टार्ट झाली. मग सरांनी आम्हाला अमेझॉन सहेलीला कसं ऑनबोर्डिंग व्हायचं, आपल्या प्रोडक्टचं लिस्टिंग कसं करायचं, त्याची विजिबिलिटी कशी वाढवायची, अ, ह्या प्रत्येक स्टेजला त्यांनी आम्हाला हेल्प केली आणि त्याच्यामुळे आमचा सेल हा बराचसा बराचसा म्हणजे भरपूर वाढलेला आहे. आणि सगळ्यात मेन गोष्ट की माझा प्रोडक्ट आता फक्त पुण्यामध्येच नाही तर ऑल ओव्हर इंडियामधून मला ऑर्डर्स येत आहेत. अ, जे रिव्ह्यूज आम्हाला मिळाले त्याचा नक्कीच भरपूर मदत झालेली आहे आम्हाला, कारण स्किन केअर प्रोडक्ट्स हा तेव्हाच सेल होतो ज्या वेळेला त्याच्याबद्दलचा चांगला रिव्ह्यू कोणी रीड करतं.
की ठीक आहे, यांनी वापरलेलं आहे, त्यांना चांगला रिझल्ट आलेला आहे, तेव्हाच आपण म्हणतो की ठीक आहे, आपण ही वापरू शकतो. आतापर्यंत आपल्याला राजस्थान आहे, तमिळनाडू, तिरुचिरापल्ली अशा वेगवेगळ्या ठिकाणून आलेले आहे. बिझनेस आम्ही स्टार्ट करून तीन वर्ष झालेले आहे. आतापर्यंत एक गोष्ट तर नक्की आहे, ज्यांनी ज्यांनी हे माझे प्रोडक्ट्स आतापर्यंत घेतलेले आहेत त्यांच्या रिपीट ऑर्डर्स आजपर्यंत आहेत. आणि इवन तुम्ही गुगल रिव्ह्यू जरी पाहिले तरी त्याच्यावरती हेच आहे की they are the customers from the first time, first order त्यांनी जेव्हा प्लेस केली तेव्हापासून ते आजपर्यंत माझे सोप्स आणि ॲलोवेरा जेल वापरतात. Amazon is the
Tanmay हा इलेक्ट्रॉनिक उत्पादनाचा पुनर्विक्रेता आहे. डायनॅमिक डिस्ट्रीब्युटर्स या नावानं त्यांचा फिजिकल सेटअप कोथरूड, बाणेर, पिंपरी आणि मोशी इथे आहे. ते किमान किमतीपासून ते उच्च किंमत श्रेणीच्या उत्पादनापर्यंत विविध इलेक्ट्रॉनिक उत्पादनं विक्री करतात. पॅन इंडियापर्यंत पोहोचण्यासाठी त्यांनी देखील ॲमेझॉन लोकल शॉपशी भागीदारी केली आहे आणि संपूर्ण भारतामधील विविध पिनकोड्सपर्यंत त्यांचा व्यवसाय आज पाहायला मिळतो.
Uh, my name is Tanmay. I'm from Dynamic Distributors. I'm a reseller of electronic goods and appliances. Uh, me Amazon आता दोन तीन वर्ष झाले स्टार्ट केलं आहे, but the journey has been great so far. Right from the major support that we have got from Amazon is in terms of numbers and uh, in terms of uh, serving the customers, because one shop can uh, sell at a particular uh, they can cater a particular market or pin few pin codes, but uh, because of Amazon you can uh, cater to a larger customer base and a great uh, you can choose a number of pin codes and cater to the customers. Uh, rates, एकतर काय आहे की रेट्स जे आहेत ते ओपन झालेत, रेट्स बेटर आपल्याला माहिती झाले कंपनीकडून काय रेट्स आम्ही घेऊ शकतो आणि दुसरं काय प्रोडक्ट्स कस्टमर लाईक करतात हे खूप इम्पॉर्टंट झाले. हे आत्ता माहिती झालं आहे ॲमेझॉनचे कस्टमरमुळे काय ऑप्शन्स आहेत. Initially we suppose if you are buying a few quantity, then now we can purchase a larger quantity, get better rates, increase our margins because of the larger customer base that we are catering to. And secondly, uh, you can uh, cater to a large, uh, larger customer base and get higher margins because of increased turnover. So that is one of the major factors. Customers, आपण uh, आता कस्टमरचा नेगेटिव्ह फीडबॅक असेल तर ते खूप म्हणजे आपण ट्राय करतो की कस्ट कंपनीकडून सॉल्व्ह करून द्यावं किंवा ॲटलिस्ट प्रोडक्ट तरी change, replacement, products problem solve न होत नसेल तर आपण हे ट्राय करतो की रिप्लेसमेंट द्यावं कस्टमरला त्यांचं, कारण की त्यांचं सॅटिस्फॅक्शन हे इम्पॉर्टंट आहे. कस्टमरकडे there were huge variety of products to choose from. Initially there was there were एक if you go to a small shop, local shop, तर खूप कमी ऑप्शन्स असतात तिकडे. इकडे खूप ऑप्शन्स आहेत कस्टमरकडे जे you get a variety of range, right? And the price range, there's a uh, there's a good price range that a customer can choose from. म्हणजे if someone has, is looking for a budget, they can choose anything from ten thousand to one lakh, whereas other uh, in any uh, non any uh, non e-commerce platform or anywhere apart from Amazon, the range is so limited that uh, you have to either increase your budget or you have to uh, reduce the quantity. Amazon uh, in आत्ताच आत्ता चालू केलं आहे, दोन तीन वर्ष झाले, पण आता the growth so far is very good. आणि नंतर आपण हे इन्क्रीज, हे मॅक्सिमम कसं वाढू, हे ॲमेझॉनचं पण सपोर्ट आहे. ॲमेझॉन अकाउंट मॅनेजर देतात, तुमचं सेल थोडं बेटर आलं तर ते तुम्हाला गाईड करतात कसं इन्क्रीज करायचं, कसं काय कुठलं ॲडव्हर्टाइजमेंट करू. तर हे मला वाटतं आहे की एक दोन तीन वर्षात ऑलमोस्ट थ्राईस तर होईल आपलं सेल.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.